त्यांचा नंबर
केव्हा पण आला ना आम्हाला एक फोन करा.
कधी कधी या, केव्हाही या.
आपण तिकडे व्यवस्था
आमची मुलं वाटलं तर मुलांना पण माझ्याकडे आता आमची टीम 40-50 जणांची टीम आहे.
7620. थांबा, तुमका इंग्लिशमध्ये सांगा.
नक्की कधी या या.
76 20 48.
20
थांबा हा, बरोबर चांगलं आहे का बघते असं गोंधळात.
रिंग देते ना मी.
थांबा, नाही होतली रिंग, चुकीचो नंबर चांगले वाटतं. हे मराठीत पाठ केला होता त्यामुळे आमका इंग्लिशमध्ये वेळ जातलो. आमदारांका कॉल नसते तेवढे कॉल असतात. म्हणजे सबस्क्रायबर असं माका सांगत असतात तू बिझी असतात जाम, फोन उचलीत नाही. तेजूच्या मैत्रिणी दाखव, तेजूच्या मैत्रिणी.
हे तिरे बाजूक राहू रे, आडवे येतो.
कोणती? चिंकी आणि मिंकी.
मांजरांचे व्यापारी आहेत ते.
शांताबाई आली, शांताबाई.
कोण कोण शांत?
आबो.
कोया?
नवीन शांताबाई.
हा. हा. त्याच्या नाकार जास्त राग असता म्हणून त्याचो शांत करूसाठी केक लावले.
घेऊन जा, चल उचल. लावतली सगळा.
इलय इलय. अरे बघ आपले सबस्क्रायबर इलेत आणि फोटोशूट चालला यांचा. मी रवते. कॅमेरा लगेच. सगळे नाटकातले कलाकार आहेत. आता मालवणमध्ये राहता तुम्ही?
हा?
मालवण.
मालवण कुंभारमाठ.
कुंभारमाठ.
चला.
चल्लात हेंका जाऊन दे, हेंका वेळ होताले. उशीर. त्यांची गाडी आहे कुणकेश्वर कातवन. त्यांची गाडी आहे कुणकेश्वर कातवन. भारी.
छान वाटलं.
खूप एक्साइटेड होतो.
हे सगळे नाटकात मालिकेत काम गेलात?
मालिकेत, मूवी मध्ये.
हा तुम्ही?
अरे आपले ते हास्य जत्रेमध्ये ते काय त्याच्याबरोबर होते.
विराज जगताप बरोबर.
हा, एका कामच्या देवचा पुष्पक काय दा?
तिला पण आलेली.
पुष्पक.
त्यांचा मी आवाजच ऐकला नाही.
आवाज
मी फक्त
तिला बारकीला आलेली ना आता.
आवाज हवा तुमका?
पर्सन ऐकायचं.
गो बघ ग, आवाज त्यांका दाखव जरा.
फक्त व्हिडिओ मध्ये आवाज ऐकला, मला इन पर्सन
घे आहे तो फोटो काढता तो.
सांगा बाई, माका शूटिंग करतायो.
शूटिंग करतायो.
मका झोडीन बाबा माहित नाही. खूड घ्या साला येड लागला मुंबईचा.
कसं झोडीन तो बघ, माहित नाही अजून. खुळग्या साला येड लागला मुंबईचा.
ऊ. अच्छा अच्छा खाऊ.
शकीला खाऊ.
सखी.
घे ग.
चला.
चला, thank you.
धन्यवाद तुम्ही.
पुढच्या मालिकेत हीच येणार आहे पुष्पा.
हा.
ए चल ना तर.
मालिकेचं नाव बहिणी बहिणींचा झोंबाट.
असे छान व्हिडिओ करत राहा.
होय होय करणार.
हा
चाललीस तू? अगं राग जाशील जाशील घर हा.
बाय करताना आवाज ऐकला. काळजी घ्या.
या बघा असाच असाच बोलताला तेव्हा आम्ही बोललो नाही तर त्याचं तोंड नाही उघडणार.
बोललो ना छोटी अशी कळ
<laughs>
गाडी फोर व्हीलर आहे.
काढू कशी जाऊया काढून एकदम
हा,
हो हो.
सगळेजण.
तिला तिला घेऊन जा लवकर, नाही तर थांबा तरी.
नाही नाही नाही, निघतो आता.
नाही नाही.
हो जेवण वगैरे जावं मस्तपैकी.
चला, नको नको नको, आम्हाला कुठे जायचंय.
मागा सांगतास तेवढं जेवण वगैरे झालं असतं.
हा या.
जेवून जा.
येऊ आरामात.
जा जा साखर दे.
चला, बरं वाटलं.
परत येणार आरामात, परत येणार आम्ही.
दिलं दिलं.
ती सगळ्यात मोठी फॅन आहे तुमची.
काळोख पडणार सकाळी आले बाहेर.
फॅन हा, कारण का ती पहिल्यापासून.
म्हणजे आमचो व्हिडिओ लावून बघता ती.
हो हो, म्हणजे ती जर रडणं वगैरे सगळं शांत होतं व्हिडिओ बघितल्या बघितल्या.
म्हणजे तिच्या मम्मीला काम करायचं असेल ना, ती व्हिडिओ लावून देते टीव्हीवर आणि ती काम करायला जाते.
अरे बापरे.
तिने पण ते सिरियल मध्ये काम केलं.
सिरियलमध्ये बघितलेलं वाटतं तिला, तिला बघितलं
सिरियल वगैरे केली आहे तिने पण.
हां
सिरियलमध्ये.
हम्म.
आणि कधी येशील हय येशील हय एक नाच तरी करून दाखव, नाटक तरी.
हा.
लवकर इल्यावर नाटक तरी एक कर.
नाटकात आमका मोप माणसं लागतात. मग आमका नाटक हव्या तर काय सांगा, तुमका सांगा हव्या.
म्हणजे मुंबईत केव्हा पण आला ना, आम्हाला एक
त्यांचा नंबर घेते.
आता तर खाण्याक येणार
फोन करा.
कधी कधी या,
कधी कधी
सगळ्याक येणार.
केव्हाही या.
आपण तिकडे व्यवस्था करू, आपण भेटू वगैरे.
आमची मुलं वाटल्यास मुलांना पण माझ्याकडे आता आमची टीम 40-50 जणांची
बोला तुमचा
40-50 जणांची.
टीम आहे.
नंबर.
हां, आम्हाला जर नाटक बसवायचं असेल तर आम्हाला
7620. थांबा तुमका इंग्लिशमध्ये सांगा का होतं.
नक्की कधी
म्हणजे पाहिजे.
76 20
या या.
7620.
48. थांबा हा, बरोबर सांगलंय का बघते, असं गोंधळात.
रिंग देते ना मी.
थांबा नाही होतली रिंग, चुकीचो नंबर चांगले वाटतं. हां 84 करा. 7620849448. हे मराठीत पाठ केला होता त्यामुळे आमका इंग्लिशमध्ये वेळ जातलो.
76 20 84 94 48.
ए थांब सखी बाय.
आमदारांका कॉल नसते तेवढे कॉल असतात.
आला ना
तो बघा चालू आला.
म्हणजे सबस्क्रायबर असा माका सांगत असतात तू बिझी असतात जाम, फोन उचलीत नाही. इलो.
तेच म्हटलं, कधी आलात ना मुंबईत तर आम्हाला कॉल करा.
तुझ्या थिंगा पोचून.
चला
हां या
चला, मात्र नाटक करूचा लक्षात ठेवा.
लक्षात ठेवा, आम्ही बोलवणार.
<laughs>
नक्की नक्की.
नक्की नक्की.
हां.
चला.
तर आता सो मे महिना असल्या कारणान बरेचसे येतात सबस्क्रायबर आणि आम्ही जाग्यावर नसतो. हॅलो. तर नमस्कार मित्रांनो, तर बरेचसे आताशे आपले मुंबईवरसून बरीचशी मंडळी गावा केलेली आहे. मे महिन्याची सुट्टी पडलेली आहे आणि त्यात करून आमचे लहान भरपूर फॅन आहेत, म्हणजे छोटी मुलं आहेत ते भरपूर फॅन आहेत आमचे आणि व्हिडिओ बरेचसे बघत असतात आणि माका कॉल पण करत असतात. तसेच आता संध्याकाळची वेळ आहे आणि हे बघा, हे बघा, हे छोटे सबस्क्रायबर इलेले होते आमका भेटाक खास. नाव काय रे तुमचा?
नाव संपूर्ण
वेदिनी.
काय?
माझं नाव वेदिनी.
संपूर्ण संपूर्ण.
कुठून आलात तुम्ही?
माझं नाव वेदिनी हर्षद धुळे.
वेदिनी हर्षद धुवाळी.
हा.
हां, आणि तुझा रे?
माझं नाव साई आत्माराम धुवाळे.
हां, कुठून आलात आता, कुठे आलात तुम्ही?
मी आलो नारिंग्रे.
नारिंगऱ्यात इलात. हां, बावकरवाडीत इलेली आहेत आणि ती खास दोघा जण भेटा गेली आहेत. मग कसा वाटला तुमका?
चांगलं.
चांगला वाटला, मस्त.
फर्स्ट टाइम भेटलोय का?
दररोज असे बसा, असे बसा. हां थांब, त्याचा होऊन दे.
आई.
खाऊ दे त्यांका. मग दररोज व्हिडिओ बघतास, आवडतात तुमका दोघांका? हां, रोज बघता.
रोज बघतो. झोपत नाही.
कौशल्य त्यांका घेऊन इलो, त्याच्याकडे इलेली. व्हिडिओ बघलाच नाही तर झोपत ना.
का?
तू पण बघतेस. मग ह्या तू काय राहतं?
बोरवलीत राहतो.
आणि ह्या बदलापुरात.
बदलापूर.
ही कोण तुझी?
बहीण. ही जास्त नाही होत, मीच बघतो.
तूच बघतो?
मी आणि माझी आत्तू.
मग भारी आहेस. बॅटरी आमची खतम होती. मग
मला जायचंय, लेट झाला.
मुनग्यात जाणार आता?
मुनग्यात.
हे मुनग्यात नाही इले दोघं जण. रिक्षावाले थांबले आहेत तुमची वाट बघत.
रिक्षावाले इलो.
इलो हा. मग हय कोणाकडे दोघंच जण इली?
आई बाबा
इले. मग आई पप्पांका घेऊन यायचा.
पप्पा बोलले तूच जा.
तूच जा. जेव केव्हा मस्तपैकी जेवण वगैरे करूया. फिरवतोय तुमका रात्रीचं येऊन काय फिरवणार? पुणग्या पुष्पा तकडे आहेत. तकडे त्यांच्या घराकडे.
माहिती आहे मला, मला माहिती आहे. काल
काल दात हलता तुझो.
पडता
नाही मग मारू काय?
ही कोणाची मुलगी तुझ्या मावशी?
नाही.
मग काकाची मुलगी.
काकाची.
काकाची मुलगी.
मग ही बघ आमची वा. हे ओळखलं? हे कोण?
हे नाही माहिती.
ही नाना काय होत नाही रे?
नाना माहिती.
नानांका बोला.
नाना माहिती.
नानांका ओळखत?
हा, नाना का ओळख.
ते माडावर चढतात ना.
हा.
हा.
असे दोन रशी असतात.
काय म्हणतो?
चांगलं.
काय?
खाडू.
खाडू खाडू.
खाडू म्हणजे?
खाडू म्हणजे माडावर चढायची रशी.
रशी.
त्याला खाडू म्हणतात आमच्या भाषेत.
मग नानांका सांग मी आता हिला शेळी कधी पाडून दे त्याला.
शेळीकडे पाडून.
उद्या सकाळी ये होय.
मी रात येईन मी.
हा हा, मग जेव्हा पाडून देते नक्की अशी.
जून मध्ये येईन. हा.
हा, ये पाडून देते तुका शेळी.
वेणू काका कधी येणार?
तो हा तकडे दाबोळ्यात आहे.
तू मरता माका फोन केला 5 वाजता योग्य उभा लावलेला. होय, सकाळी म्हणता 5 वाजता यावं तर मारू.
का?
हो.
खंयसर मारूचा?
तू दारा थांबली.
आयुष्यात का?
आम्ही आम्ही
विनोद येईल की सांग मग त्यांका घेऊन ये.
येऊ आम्ही याच्यामध्येच येऊ. नाही तर
अरे ह्यो हा ना सोडीत का एकटी नाही इला.
कसा नाही रिक्षा
चला. चला मग.
Bye.
Bye bye. Bye bye करा.
Bye bye.
हा. तर मित्रांनो असेच आपले सबस्क्रायबर येत असतात. आताशी मे महिन्यात बरीचशी सुट्टी पडली आहे सगळ्यांका आणि लहान मुलांका जास्त करून आमचे व्हिडिओ आवडत असतात, कारण माझ्याशी फोनवर वगैरे बोलत असतात. दादा व्हिडिओ खूप छान असतात.
हो चिकट आहे का?
बड्डे कोणाचो? बड्डे कोणाचो? अरे आता परत त्या का ठेवतास?
10-15 जण येऊची होत.
कोण? मग ता नको, ता मारा दे. केक आपण खाऊच्या खाऊच्या खाऊया आधी, पण बुतुरला आधी काय ता बघूया. तर मित्रांनो आज बड्डे आमच्या तेजग्याचो. ओमॅन केक आणलाय ना खास त्याच्यासाठी. होय म्हणत काय सायग्यान आणलाय, भावान आणलाय ना सायग्या?
मोठ्या बाबाने.
मोठ्या बाबाने आणलाय नाही. अरे कासव तुझ्या घराकडे माझ्या पेवतोय बिना पाण्याचा. आकडला काहीतरी मेनू बिनू केला असतास तेजग्याचो बड्डे. ओमे सायग्याचे जेवण बिवण केलास. अगो तेच घे लावता ती मग बोल ना. शे
चल चल का
हॅपी बर्थडे करतो. तेजूच्या मैत्रिणी दाखव, तेजूच्या मैत्रिणी.
हे तिरे बाजूक राहू रे, आडवे येतो.
कोणती? चिंकी आणि मिंकी.
मांजरांचे व्यापारी आहेत ते.
शांताबाई आली, शांताबाई.
कोण कोण शांत?
आबो
कोया?
नवीन शांताबाई.
हा. कसा डान्स कसा करते ती?
दोन दोन शांताबाई.
अरे डान्स कसा करते?
दोन दोन शांताबाई.
कुठे आहे ही? कोण?
वरच्या आडीत चंद्र.
ही पण आणि ही पण, ही पण आणि ही पण.
काय गे मला जेवण काय केलंच नाही त्यात नाराज दिसता.
आई
जेवण झाला.
स्पेशल कायच ना.
स्पेशल आहे फणसाची भाजी.
काय काय काय?
फणसाची भाजी.
फणसाची भाजी आहे. मग ह्या तेच घे म्हणता, ह्या तेच घे म्हणता. ऐकणार हेका दी बरोबर काय त्या?
कधी शांत होणार काय?
बरं, तिला पण बरं, तिला पण बरं.
ए खाणार तू? हे खाणार?
खाणार रे
खाणार नाही तर काय?
मोठो काप ना.
ता कोचून कोचून काढता, कोचून कोचून. हा
हा शाबास.
त्याच्या नाकार जास्त राग असता म्हणून त्याचो शांत करूसाठी केक लावले.
ए घेऊन जा, चल उचल. लावतली सगळा. जा ओमकार जा.
Teju happy birthday, happy birthday. गो तेच घ्या पाया तरी पड शा. आधी आधी हातात ह्या गिफ्ट घेता. हे कापा चला मॉमचा.
हात तू तरी दे, हात तुझा.
ती चाकू काढ.
हे कापा चला पटापकन.
पहिली चाकू का आली रे?
वेफर बिफर नाही का?
काय मग कसं वाटलं बर्थडेला? अरे मित्र मैत्रिणींका बोलवायचं वाज जरा मस्त पैकी आम्ही.
आमचे नाही ना तसे मित्र मैत्रिणी.
मेले असतले ना. काय चिंकी मिंकी.
एका प्लेट काढलंच नाही.
तर चला मित्रांनो, तेजग्याचो बर्थडे झालेलो आहे, थांबाया, आपण पुढच्या व्हिडिओत भेटूया असेच.
हे घे वरून. वरून.
आता का मग पाहुणे बिहुणे मंडळी इली असल्या कारण गडबड गोंधळ ऐकाक काही येत नाही.
वरून.
<laughs>